पुढची बातमी पाहूयात. मराठीच्या बाजूने रस्त्यावरती उतरणं हा गुन्हा आहे का, असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण शासनाला मराठीचा एवढा राग का? मीरा भाईंदर प्रकरणावरून आता वरुण सरदेसाईंनी हा सवाल सरकारला विचारलाय. पाहूयात वरुण सरदेसाई काय म्हणतायत.
माझा सरकारला हा सवाल आहे की मराठी माणसाच्या बाजूनी जर कोणी रस्त्यावर उतरत असेल तर शासनाला त्याचा एवढा राग का? यापूर्वी मीरा भाईंदरच्या काही दुकानदारांनी सुद्धा जो मोर्चा काढला होता त्याला देखील कुठली पोलीस परवानगी नव्हती, मग त्यांच्यावर का कारवाई करण्यात आली नाही? मुळात हा विषय मराठी विरुद्ध अमराठी असला नसला, जी काही वस्तुस्थिती आहे ती मला काही त्याच्यातली एक्झॅक्ट माहिती नाही. माझा प्रश्न एवढा सरळ सोपा आहे की आज जर मोर्चा ठरला होता, मग तो मोर्चा अगदी लोकल असेल, कुठल्या पक्षाचा असेल, तर मग शासनाला एवढी घाई का? रात्री साडेतीन वाजता जाऊन अटक करायला अविनाश जाधव हे काही अतिरेकी आहेत का?
आपण पाहतो ही काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. मीरा भाईंदरमध्ये जेव्हा ही परिस्थिती चिघळायला सुरुवात झाली तेव्हा पोलिसांनी याच्यामध्ये मध्यस्थी केली आणि पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप करत या आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला. अनेक आंदोलनां आंदोलकांना शांत करण्याचा सुद्धा प्रयत्न जो आहे तो पोलिसांनी केला. मात्र काही आंदोलकांना आता अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यानंतर काही काळासाठी हा मोर्चा जो आहे तो काही वेळासाठी थांबलेला होता. त्यानंतर पुन्हा एकदा हा मोर्चा जो आहे तो पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. पोलिसांकडून आता मोठा फौज फाटा सुद्धा मीरा भाईंदरमध्ये पोहोच पोहोचलेला आहे. जमावबंदीचे आदेश आता पोलिसांनी कोणतीही प्रकारची अनुचित घटना घडू नये या पार्श्वभूमीवरती सतर्कतेचा पर्याय म्हणून आता पोलिसांनी जो आहे तो या ठिकाणी आता फौज फाटा बोलवलेला आहे.